नमस्कार. आज 1 जानेवारी 2025, इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस. काल लोकांनी 31st या नावाखाली बऱ्याच ठिकाणी पार्ट्या केल्या आणि हे पाश्चात्य वर्ष म्हणावं लागेल किंवा ही पाश्चात्य संस्कृती आमच्या मनाला भावत नाही ती. नाही, त्यांच्या आनंदात आनंद आपण पण घेऊया, पण आनंद घेताना कोणत्या प्रकारे घ्यायचा याला सुद्धा काहीतरी मर्यादा आहे. आज मी इथे येतानाच एक ठिकाणी गेलो होतो. अक्षरशः बाटल्यांचा खच पडलेला होता. मला नाही तो व्हिडिओ करायचा, कारण माझ्या या कोकणभूमीच्या संस्कृतीला ते मानवत नाही. कारण आमचं कोकणभूमीचं, हिंदुस्थानाचं नवीन वर्ष यायला अजून 3 महिने आहेत. आम्ही नवीन वर्ष ज्यावेळी सुरुवात होते त्यावेळी दरवाजात गुढी उभारतो, गोडधोड अन्न बनवतो, पुरणपोळ्या बनवतो, जिलेबी आणतो, देवाची पूजा करतो, असं बरंच काही करतो. पण आज मात्र म्हणजे 31stला काही लोकांना दारूशिवाय काहीच दिसत नाही. फक्त पार्टी करायची, साजरं करायचं आणि पाश्चात्य संस्कृती जोपासायला मदत करायची. मला नाही पटलं ते. आज मी विचार करतोय की 3 महिन्यावर येऊन ठेपलाय आमचा जो नवीन वर्षाचा उत्सव सोहळा जो होणार आहे तो 3 महिन्यावर येऊन ठेपलाय. आत्ताच या निसर्गातल्या आंबा, काजू, रानमेवा म्हणा, आत्ताच फुलायला सुरुवात केली आहे. कारण त्या झाडांना, त्या निसर्गाला सुद्धा माहित आहे की आपल्याला या हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अंगा खांद्यावर फळं घेऊन मिरवायचे, डोलायचे. त्यांनी ती तयारी केली आहे. नवीन वर्ष सुरुवात होते म्हणजे काय होतं? चैत्राचा महिना आला की झाडं आपली जुनी पानं गाळतात आणि चैत्र पालवी झाडांना येते, म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात होते. त्याला नवीन वर्ष म्हणायचं. म्हणजे निसर्गानं सुद्धा या नवीन वर्षाला साथ दिली आहे आणि आम्ही मात्र विसरतो आहोत. निसर्गाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी झटलं पाहिजे, कारण हा निसर्ग आज आपल्याला सांभाळतोय. नवीन वर्ष येणार ही चाहूल लागताच आम्ही ढोल ताशा घेतो, शिमगा साजरा करतो, निशाणं पालख्या घेऊन गावभर मिरवतो, कारण आम्हाला नवीन वर्षाची, आमच्या हिंदू नवीन वर्षाची चाहूल लागलेली असते. त्याचं आम्हाला स्वागत करायचं असतं आणि त्याच्यासाठीच सगळं चाललेलं असतं. झाडं सुद्धा यात वावगं नाहीत. झाडं सुद्धा किंवा हा निसर्ग सुद्धा आपल्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तयार असतो. आपण हे विसरून चालणार नाही. त्याच्यासोबत आणखी एक सांगायचं झालं तर आर्थिक वर्ष कधी संपतं? आमचं आर्थिक वर्ष आपण मार्च एंडिंग म्हणतो, पण ते आमच्या फाल्गुन महिन्याच्या शेवटीच संपतं. कारण मार्च 31 ही तारीख आमच्या फाल्गुन महिन्यातच येते. कुठेतरी वर खाली होत असतं. या वर्षाच्या तारखेनं सुद्धा तेच सांगितलंय, 30 मार्चला गुढीपाडवा आहे, म्हणजेच वर्ष एंड झालेलं आहे. त्यावर त्या दिवशी हे वर्ष संपतंय आपलं आणि नवीन वर्ष चालू होतंय. मग व्यवहाराचा, आर्थिक व्यवहाराचा सुद्धा वर्षाचा शेवट तिथेच होतो. आपण या गोष्टी पाहिल्या पाहिजेत की आपल्याला जर खरोखर नवीन वर्षाचं स्वागत करायचं असेल, नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर गुढीपाडव्यालाच शुभेच्छा द्यायच्या, कारण आपलं मराठी माणसाचं, या महाराष्ट्राचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच चालू होतं. तुम्ही पाश्चात्य संस्कृती जोपासताना त्या परप्रांतीयांना साथ देतात, त्यांचा उत्साह वाढवतात, त्यांचे सण तुम्ही या कोकणात किंवा महाराष्ट्रात साजरे करता. तुमच्या सणांचं काय, आपल्या पुढील पिढ्यांचं काय? त्यांच्यासाठी हे कोकण, हे महाराष्ट्र, ह्या संस्कृती शिल्लक राहिल्या पाहिजेत.
माझी सर्वांना नम्र विनंती आहे, आपल्या मराठी भाषेला जपतानाच, आपली हिंदू संस्कृती जपतानाच आपण या सगळ्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे. पाश्चात्य पाश्चात्य करता करता आपण आज आपली संस्कृती विसरून गेलो आहोत. तेव्हा आपल्याला हे कोकण वाचवण्यासाठी, हे महाराष्ट्र वाचवण्यासाठी, आपल्या पुढील पिढीला काहीतरी आदर्श देण्यासाठी पाश्चात्य गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत आणि जे आपलं आहे त्याला आपलं म्हटलं पाहिजे. कदाचित माझं काही चुकलं असेल तर मी आपली खरंच जाहीर माफी मागतो, पण सर्वांनी लक्ष द्या की ही मराठी भाषा वाचवण्यासाठी, हा एक कोकण वाचवण्यासाठी, हा निसर्ग वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपण सर्वांनी एकमेकाला मदत केली पाहिजे आणि हे सगळं वाचवलं पाहिजे. धन्यवाद.